तुम्ही तर माझी लेकर आहात, पण जी माझी सासरला जी माझी मुलगी आहे ना मुलगी, तिला दरवेळेस दीपोळीच्या सणाला बोलवत जा. पोरांनो पोरांनो, दरवेळेस तिला तुमच्या दीपोळीच्या सणाला बोलवत जा पोरांनो. अरे जो भाऊ आपल्या बहिणीला हात धरून चालवतो ना, तोच भाऊ आपल्या बायकोच ऐकून त्या बहिणीला दीपावलीच्या सणाला बोलवत नाही. मायबाप, कोणाची बहीण असू द्या, कोणाची लेक असू द्या आणि कोणाची ताई असू द्या, ज्या ज्या वेळेस ती मुलगी सासरला नांदायला जात असते ना, एका वर्षात बाप 65 सारखा दिसतो आणि एवढा मोठा खड्डा आहे बापाच्या जीवनामध्ये. जेव्हा ती मुलगी नवरीचे कपडे पदार्पण करते ना, त्यावेळेस तिचा मोठा भाऊ तिच्या पाया पडण्यासाठी खाली वागतो आणि त्यावेळेस कडकडून मिठी मारते आणि लढून लढून अख्खा खांदा भिजवते आणि आपल्या दादाला सांगते, दादा तू या घरचा करतायस रे दादा, तू जर काम केलास ना दादा अख्खा परिवार जगेल, आणि तू जर तुझ्या बायकोच ऐकून वेगळं झाला ना रे दादा, अख्खा परिवार वाऱ्यावर पडेल रे दादा, अख्खा परिवार वाऱ्यावर पडेल. तू माझ्या बाबांकडे लक्ष दे रे दादा, तू माझ्या बाबांकडे लक्ष दे. असे 2-3 वर्ष झाले आणि बाप मात्र आजारी पडला आणि बापाला मात्र खाली टाकण्यात आलं आणि बाप लढू लागला आणि दोन मुलं धावत आले, बाबा का लढता, बाबा का लढता? पोरांनो, तुम्ही तर माझी लेकर आहात, पण जी माझी सासरला जी माझी मुलगी आहे ना मुलगी, तिला दरवेळेस दीपावलीच्या सणाला बोलवत जा. पोरांनो पोरांनो, दरवेळेस तिला तुमच्या दीपावलीच्या सणाला बोलवत जा पोरांनो. अरे जो भाऊ आपल्या बहिणीला हात धरून चालवतो ना, तोच भाऊ आपल्या बायकोच ऐकून त्या बहिणीला दीपावलीच्या सणाला बोलवत नाही मायबाप. आणि तो बाप म्हणतो, अरे पोरांनो, माझ्या एकूण ते एका तायडेला, माझ्या ताईला, माझ्या लेकीला दरवेळेस दीपावलीच्या सणाला बोलवत जा रे पोरांनो. आणि एवढंच वाक्य बोलून तो बाप गतप्राण होतो. अरे जोपर्यंत त्या माहेरात त्या मुलीचे आईबाप जिवंत आहे ना, तोपर्यंत ती मुलगी दिवाळी साजरा करू शकते. आणि जेव्हा तिच्या जीवनातले दोन देव गेले ना, ते दोन देव म्हणले एक म्हणजे आई आणि दुसरा म्हणजे आपला बाप, त्या मुलीच्या जीवनातून गेले ना, ती मुलगी आपल्या जीवनातली दीपावली संपली. हे बापाचं आणि मुलीचं निस्वार्थ प्रेम हे बाप आपल्या मुलीवरती करतो. म्हणून मी सांगतो, अरे आई वडिलांची सेवा करा. आणि जोपर्यंत लेकीच्या माहेरमध्ये तिचे आई वडील आहेत ना, तोपर्यंत ती मुलगी दिवाळी साजरा करू शकते. आणि आपण म्हणतोय बहीण आपले, भाऊ आपले, ह्या जगात आपल्या आई बापाशिवाय जगात कुणीच कोणाचं नाही.